यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा MH 29 media या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. MH 29 media, बातमी आपल्या गावाची.
धारदार शस्त्राने युवकाचा खून करून फेकले विहिरीत. धानोरा बुद्रुक शेतशिवारातील विहिरीतून काढला मृतदेह. दिग्रस तालुक्यातील धानोरा बुद्रुक येथील शेतशिवारात एका 23 वर्षीय युवकाचा धारदार शस्त्राने मानेवर व डोक्यावर खोलवर घाव करून निर्घृणपणे खून करून विहिरीत फेकल्याची घटना घडली. मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान ही घटना उघडकीस आली. शेख मुफीद शेख मुस्ताक, वय 23 वर्ष, राहणार देऊरवाडा पुनर्वसन असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. मृतक हा रोजमजुरीचे काम करीत होता. दिनांक 25 मार्च रोजी धानोरा बुद्रुक येथील विलास किसन शेलकर यांच्या विहिरीत मृतकाच्या कमरेला दोर बांधून आढळला. विहिरीच्या काठावर रक्ताचा सडा दिसल्याने शेतमालक यांनी ही माहिती धानोरा बुद्रुक येथील पोलीस पाटील गोविंद गावंडे यांना दिली असता त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी दारव्हा उपविभागीय पोलीस अधिकारी चिरुमुल्ला रजनीकांत व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्यासह पोलीस ताफा पोहोचला. तेव्हा घटनास्थळी पाहणी केली असता विहिरीत मृतदेहाला दोरीने बांधून असल्याची पुष्टी विहिरीतील तरंगत असलेल्या पाण्यावर रक्ताचे थर दिसत असल्याने झाली. तेव्हा विहिरीतील पाणी मोटर पंपाने कमी करून बघितले असता मृतदेहाच्या कमरेला दोर बांधून आढळला. तसेच त्यांच्या मानेवर धारदार शस्त्राने दोन घाव व डोक्यावर एक घाव दिसला. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. खाटीला दोर बांधून मृतदेहाला बाहेर काढले. या प्रकरणाचा उलगडा करण्यासाठी पोलिसांनी फॉरेन्सिक फिंगरप्रिंट डॉग युनिट यांना पाचारण करण्यात आले. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंद करून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी चिरमुल्ला रजनीकांत व पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे यांच्यासह दिग्रस पोलीस करीत आहे.
MH 29 मीडियासाठी प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.